अंत पार अंत पार अंत पार अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा लेखा, बाळकृष्ण नंदा घरी, नंदा घरी, कृष्ण नंदा घरी.
अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी, नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी.
आनंदल्या आनंदल्या नरनारी, आनंदल्या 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 आनंदल्या.
आनंदल्या आनंदल्या आनंदल्या. आनंदल्या आनंदल्या. प म ग म प ध नि ध ध प ध प म प प म ग रे सा नि सा रे ग ग ग ग प म ग रे सा नि सा रे ग ग ग प म ग रे सा नि सा रे ग ग ग आनंद सा ग म प ध प म प सा ध प म प म ग रे सा नि सा रे ग ग ग प म ग रे सा नि सा रे ग ग ग प म ग रे सा नि सा रे. आनंदल्या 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 नरनारे.
आनंदला नर नारी, नर नारी, आनंदला आनंदला नर नारी, आनंदला हे आनंदला नर नारी, आनंदला आनंदला नर नारी, आनंदला नर नारी.
बाळकृष्णानंदा घरी, बाळकृष्णानंदा घरी, नंदा घरी.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल
टाळी, टाळी वाजवा, टाळी वाजवा. टाळी, टाळी, टाळी.
बोला पुंडरीक श्री श्री पंढरी जय माऊली
महाराज की जय.
शक्ती
मुक्ताबाई की जय.
विश्वसंत जगद्गुरु तुकाराम
महाराज की जय.
सद्गुरु झेंडूजी
महाराज की जय.
सद्गुरु सखाराम
महाराज की जय.
सद्गुरु आनंदीनाथ
महाराज की जय.
सद्गुरु जगन्नाथ
महाराज की जय.
संत गजानन
महाराज की जय.
छत्रपती शिवाजी
महाराज की जय.
गोकुळच्या सुखा अंत पार नाही लेखा. बाळकृष्णानंदा घरे आनंदल्या नरनारी. गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे. बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे. बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. प्रथम ही गुरु को शीश नमाओ, प्रथम ही गुरु को शीश नमाओ.
प्रथम ही गुरु को शीश नमाओ, प्रथम ही गुरु को शीश नमाओ.
हरि चरणों में ध्यान लगाओ, हरि चरणों
में आवाज द्या, आवाज द्या.
लगाओ, ध्यान लगाओ, मंगल भवन अमंगल द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी.
मंगल भवन अमंगल हारी, प्रभु दशरथ अजिर बिहारी.
चले आओ जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में.
चले आओ जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में.
चले आओ जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में.
चले आओ जी पवन कुमार,
हमारे हरि कीर्तन में.
चले आओ जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में. चले आओ जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में.
राम जी को लाला, लखन जी को लाला,
राम जी को लाला, लखन जी को लाला.
हमारे हरि कीर्तन में. चले आओ जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में.
चले आओ जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में.
आओ जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन.
ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो. पावन झालं चराचर.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो. लाभलो, पावन झालं
चराचर.
मुक्ताबाई नमो
त्रिभुवन
पावनी.
मुक्ताबाई नमो त्रिभुवनी पावनी.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
वड वड.
मुक्ताबाई नमो पावनी.
आद्य जननी देवाची, आद्य जननी देवाची, देवाची, मुक्ताबाई नमो त्रिभुवनी पावनी, पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवनी पावनी.
आद्य जननी देवाची, आद्य जननी देवाची, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
हे पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची.
पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताचिया त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
दुसरे चरण संताचिया त्यांच्या कृपादाने
विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
भगवान की जय, आनंदीनाथ महाराज की जय, जगन्नाथ महाराज की जय.
महिला मंडळी समोर समोर सरका थोडं. महिला मंडळी सरका समोर समोर.
हरे गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, अंत पार नाये लेखा. बाळकृष्ण नंदा घरे आनंदल्या नरनारी. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग विश्ववंद्य जगतवंद्य संतमान्य संत जगमान्य संत लोकमान्य संत देवमान्य संत विप्रलंब संत इंजार संत संत सम्राट वैराग्यमूर्ती न भूतो न भविष्यती वारकरी संप्रदायाच्या कळस्थानी एक हिऱ्याप्रमाणे शोभणारे विश्वसंत जगद्गुरु तुकोबाराय, माऊली वैष्णव ज्ञानोबाराय, महामाया महाजगदंबा आदिशक्ती मुक्ताबाई माता, सद्गुरू झेंडूजी महाराज आणि त्यांचे शिष्य परमपूज्य वैकुंठवासी गुरुनाम गुरु विदर्भ विधाते श्री सखाराम महाराज, योगीराज संत गजानन महाराज आणि परमपूज्य आदरणीय योगीराज श्री संत सद्गुरू आनंदीनाथ महाराजांच्या दरबारामध्ये परमपूज्य वैकुंठवासी गुरुनाम गुरु माझे गुरुवर्य वारकरी अलंकार खानदेश भूषण प्रातस्मरणीय गुरुवर्य जगन्नाथ महाराज अंजाळेकर, तालुका यावल, जिल्हा जळगाव. बाबांच्या प्रांगणामध्ये, अलंकापुरामध्ये आणि अलंकापुराची ही पवित्र भूमीमध्ये, पवित्र ग्रामामध्ये, पवित्र धामामध्ये, बाबांच्या मंदिरासमोर, बाबांच्या दरबारासमोर सालाबाद प्रमाणे जवळजवळ 25 वर्ष रौप्य महोत्सव आनंदीनाथ महाराजांच्या दरबारामध्ये आपण ते उपभोगतोय. गेल्या अनेक वर्षापासून हा कार्यक्रम इथे चालू आहे. ज्यांचं आमच्यावर नितांत प्रेम आहे, जिव्हाळा आहे, स्नेह आहे, रक्ताचं नातं नाही पण परमार्थिक नातं, की त्यांची छबी ज्यांनी डोळ्याने पाहिली, ज्यांच्या कीर्तनामध्ये त्यांनी चाल म्हणावी, परमपूज्य वैकुंठवासी गुरुनाम गुरु जगन्नाथ महाराज अंजाळेकर, त्यांचा आशीर्वाद, आनंदीनाथ महाराजांची कृपा आणि सर्व गावकऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे हात त्यांच्या मागे आहे. परमस्नेही आदरणीय या हाराचे हकदार आम्ही नाहीत महाराज. आदरणीय परमपूज्य माझे गुरुबंधू गुणवंतजी महाराज, ही तुमची कृपा. मोठमोठे वक्ती इथे आलेले आहे आणि महाराजांनी दिलेली ही काल्याची सेवा आहे, त्यांचं प्रेम आहे, ही आनंदीनाथ महाराजांची कृपा आहे. आणि महाराज ज्यांच्या सान्निध्यातून, ज्यांच्या माध्यमातून हरिभक्तीपरायण गुणवंतजी महाराज, नावच गुणवंत आहेत महाराज, सर्व परिगुण आहे, स्तुती नाही वस्तुस्थिती आहे.
आणि ह्या सेवेचा योग पुन्हा पुन्हा आपल्याच गावातील गुणवंत महाराजांनी विचारावं दत्तात्रय महाराजांना, का हो? कोणत्या महाराजांबरोबर जातात? हल्ली गावात नाही दिसत तुम्ही. आमचे हरिभक्तीपरायण दत्तात्रय महाराज गुरुकुले सांगितलं, महाराज खानदेश जगन्नाथ महाराजांचे शिष्य आपल्या गावामध्ये कथा घ्या महाराजांची. आणि महाराज हरिभक्तीपरायण दत्त महाराज आणि महाराजांचं बोलणं झाल्यानंतर तेव्हापासून ही सेवा आमच्या वाटेला आलेली आहे. म्हणून महाराज आणि आजची कीर्तनाची स्वतः सेवा आमचे दत्ता महाराजांकडे आहेत महाराज. हो, वैकुंठवासी त्यांच्या मातोश्री इंद्रायणी विश्वनाथ गुरुकुले आणि महाराजांनी दिलेली ही सेवा आहे. सुंदर प्रकारचं नियोजन ह्या वर्षी वाढलंय, परमार्थ वाढतोय. सर्वप्रथम मी गावकरी महिला मंडळ, गावातील थोर मंडळी, पुरुष मंडळ, भजनी मंडळ यांना धन्यवाद व्यक्त करतो की आनंदीनाथ महाराजावर असलेलं आपलं प्रेम 7-8 दिवसापासून एवढ्या उष्ण कालामध्ये सुद्धा तुम्ही येतात. मी तुमच्या चरणाला साष्टांग प्रणिपात. आणि म्हणून महाराज या अनुषंगाने महाराजांनी केलेलं हे नियोजन गेल्या 2 महिन्यापासून या नियोजनाकरता काय कष्ट उपसले आहेत महाराज. आणि सर्व तरुण मंडळ, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार महाराजांच्या मागे उभे आहे. म्हणून हे नियोजन एवढ्या लांब कर सोपं नाहीत महाराज. म्हणून गुणवंतजी महाराजांना आणि त्यांच्या मंडळी, गावातील सर्व यांना उदंड आयुष्य प्राप्त व्हावं असे मी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो. माझ्याकडे शब्द नाहीत महाराज बोलण्याकरता. आणि या नियोजनामध्ये गंधर्वासारखे गाणारी मंडळी आपल्याला लाभली आहे. कदाचित तुम्हाला याचाही कंटाळा येत असेल की हा हा ही ही हू का करतात ते, कारण सर्वांना कळत नाही महाराज. श्रीमद भागवतामध्ये हा हा ही ही हू हू, हा हा ही ही हू हू नावाचे गंधर्व आहे. त्यांना आपण पाहिलं नाही, पण यांच्या रूपानं हे गंधर्व गायणारे आलेले आहेत महाराज. टाळी वाजवा जरा यांच्याकरता. हा हा ही ही हू हू नावाचे गंधर्व आहे भागवतामध्ये. ते अशा व्यक्तींच्या रूपानं अवताराला येतात, ते कळत नाही. आणि महाराजांनी त्यांना आमंत्रित केलंय. मी त्यांचंही शब्द सुमनाने हार्दिक स्वागत करतो महाराज. आपल्या गावातील सर्व भजनी मंडळ इथे उपस्थित आहे. आपल्या गावातील काकडा करणारी मंडळी, गायनाचारी मंडळी आणि महाराज आपलं जे वैभव आहे कीर्तनाचं, वारकरी संप्रदायाचं वैभव म्हणजे कीर्तनामध्ये मृदंगमणी.